Shinde यांच्या अडचणीत वाढ झाली का? काल कोर्टाच्या सुनावणीत udhhavthakrey यांना कोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे अशी देखील बातमी करण्यात येत आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. तर काल चौदा जुलै रोजी उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून कोर्टाचे कामकाज चालू झाले. shivsena पक्ष आणि चिन्ह कोणाचे यावर काल सुनावणी झाली. यावर उद्धव ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद करताना म्हटले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन कोर्टाने निर्णय द्यावा. विधानसभा अध्यक्षांचा निर्णय घटनापीठाच्या विरुद्ध आहे असं देखील म्हटलं आहे. यावर युक्तिवाद करताना शिंदे गटाने असे म्हटले आहे की याचिकाकर्त्यांची एवढी घाई कशासाठी? दोन वर्ष काय झोपले होते का? न्यायालयाने यापूर्वी तातडीने सुनावणी करण्यास नकार दिला आहे, पण पण खंडपीठाने शिंदे गटाचा हा युक्तिवाद फेटाळून लावला. यावर खंडपीठाचं असं म्हणणं आहे की वर्ष आजपर्यंत जे झालं ते झालं, दोन वर्ष संपलेले आहेत, आता आम्हाला सोक्षमोक्ष लावावाच लागेल असं खंडपीठ. त्यानंतर वीस ऑगस्ट रोजी अंतिम सुनावणी होईल अशी तारीख सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या आधी निर्णय येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि यामुळे राजकीय वर्तुळात देखील उत्साह वाढलेला आहे. त्यामुळे त्यामुळे उद्धव ठाकरे यांना न्यायालयाकडून दिलासा मिळाला अशी चर्चा आहे. शेवटी न्यायालय जो निर्णय घेईल तो सर्वांनाच मान्य करावा लागेल. यावर तुम्हाला काय वाटतंय? shivsena पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेकडेच राहील का उद्धव ठाकरेंकडे जाईल? यावर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. जय महाराष्ट्र.